हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि दूध वगैरे फाटलेलं नाही आहे आपलं अजिबात. तर असा हलवा बनवण्यासाठी चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, सालटे काढलेले आहेत, बघू शकता अशा प्रकारे. आता हे मी गाजर कट करून घेते. मी इथे गाजर खिसून घेतलेले नाहीत आणि हे आतला भाग मी काढते. तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. आता हे आतला भाग काढून मी कट करून घेते. बघू शकता तुम्ही, इथे मी कट करून झालेले आहेत. आता आपण मिक्सी जारमध्ये बारीक करून घेऊया. आता हे आपल्याला बारीक करायचं आहे. बघू शकता तुम्ही, हे बारीक करून झालेलं आहे. यात एकही जाडसर तुकडा राहिलेला नाहीये. आपल्याला पाहिजे तसा खीस झालेला आहे. आता इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते बारीक केलेले आहेत. एक कढाईमध्ये साजूक तूप घेतले, 2 चमचे तूप घेतलेलं आहे मी इथे. यात आपण हा गाजराचा खीस टाकूया आणि हे भाजून घेऊया. थोडंसं गरम होईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे आणि मग यात साखर टाकायची. आता आपण साखर टाकूया. साखर जर अगोदर टाकली तर आपलं दूध फाटत नाही आहे. कधीही साखर आपण दूध टाकायच्या पहिले टाकायची आहे, तर दूध अजिबात फाटणार नाही. मिक्स करून घेऊया. साखर आपली विरघळतीये, बघू शकता साखरेचं पाणी झालेलं आहे आपल्या सगळं. आता आपण यात दूध टाकूया. दूध पण मी अर्धा लिटर घेतलेलं आहे. छान मिक्स करूया. आता हे दूध आपल्याला पूर्ण आटवायचं आहे, आठेपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे.
बघू शकता आपलं दूध कमी कमी होत चाललेलं आहे. गॅस फास्ट केला तरी चालेल. बघू शकता आपलं दूध आटलं आहे. आता आपण इथे ड्रायफ्रूट्स टाकूया. ड्रायफ्रूट्स टाकून घेते, मिक्स करून घेऊया. खूप छान सुगंध येतोय. तयार आहे आपला गाजरचा हलवा. बघू शकता तुम्ही, अजिबात दूध आपलं फाटलेलं नाहीये. खूप छान कलर आलेला आहे, खायला पण खूप छान झाला आहे. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्सला पण पाठवा. Thank you for watching.